हा बाईन दलप पण घेतला नाही. अगं चल जिन्नसाना जाऊया, 11 वाजले.
हो आले, थांबा.
लग्नाच्या तयारीसारखी तयारी करते, बाजारात जायचंय तर. चल चल चल.
चला चला चला
किती वेळ?
चला.
सकाळपासून सांगतो लवकर कामं कर म्हणून तुझी.
हो घ्या, आम्हाला किती कामाचं तुम्हाला काय माहितीये काय?
अरे मी अर्धी कामं केली तुझी.
कसली कामं केलात?
बावसला जाता आहे बाजारात, फक्त जिन्नसच घ्यायचा आहे, त्याच्या बदली काय घ्यायचा नाही, आधी सांगतो तुला.
होय माहित आहे, घ्या. आणि मग आता गाडी नेऊ घेताय काय?
गाडी बापसान ठेवलं ना गाडी, एकदा गाडी तर पेट्रोल भराय पण माझ्याकडे पैसे नाही आहेत, फक्त 500 रुपयेच आहेत. गेल्या टायमिला तुला सायकलने नेली होती ना?
होय तर, जसं काय विमानात नेल्यासारखा बोलता बाय.
हाय चल चल चल, चालत चल गप्पनी.
ओ केवढा ह्या ऊन आहे.
ती बघ रिक्षा, बघ रिक्षा थांबव काय.
आणून आणून याकच पाकिट आणला बाय. आता ह्यातला मागायचा नाही, मी देणार नाही तुमका.
खा खा, कशी खाते नुसती. चल बाये चल, नुसती म्हशीसारखी चालते स्लो.
माझ्या आईचा फोन आला. हॅलो, हा आई. अगं आम्ही मी हे शॉपिंगला चाललो आहे. आता आम्ही शॉपिंग करणार. हो
सांग खरा सांग, ती शॉपिंगला माझ्या पैसा नाही आहे, जिन्नसाना चाललोय म्हणून कसा खोटं सांगतोय.
हा ग, घरचंच शॉपिंग आहे आमचं.
चल
हो चालेल, तुला मी करते नंतर फोन.
हा ठेव ठेव चल.
काय झालं सांगितलं तर शॉपिंग करता करते म्हणून?
कशा खोटं फसवतोय
कशा खोटे बसवतो म्हणजे काय सांगू नको, घरची वस्तू म्हणजे शॉपिंग झाली ना.
बाई तुम्ही?
तुम्ही ना माझी इज्जतच काढत राहा काही पण.
नाही नाही, माझे ते पेपर दे
नाही भेटला. अय्या माझ्या मैत्रिणीचा फोन आला. हॅलो, हा सोनाली बोल ना. अगं हो, अगं मी हे ना शॉपिंगला चाललो आहे. हा म्हणजे काय, मला कुठे, मला चालायचा कंटाळा येतो तुला माहिती आहे ना. आमच्याकडे फोर व्हीलर आहे ना, तो फोर व्हीलर मधून.
यायला. हॅलो, आमच्याकडे फोर व्हीलर बिलर काय नाही आहे. उगाच लाठीकडे कशा मारतोय यायला.
तुम्ही काय माझी इज्जत करायचं लावला काय?
चल गप्प चालू खाली.
कसं सांगायचं माझ्या मैत्रिणी, त्यांच्याकडे गाड्या मोठे मोठे आहेत. हा काय मी जर बोललो तर माझ्याकडे फोर व्हीलर मधून जाते तो तुमचा काय झाला?
मी तुला परवा पण सायकल नेली होती, मी फोर व्हीलर घेणार म्हंटल ना तुला.
सायकल मध्ये काय मोठा आहे विमान काय?
घेऊया रे आपण फोर व्हीलर.
काय घेऊया?
चालत जायला किती मस्त वाटतं ना.
कसला मस्त.
हा अरे शुभम काय म्हणतोय?
अरे लगीन कधी गेलं?
अरे केव्हाच केलं?
हो चला
हा आलो आलो, 2 महिने आले.
काय म्हणतो काय, बायको मस्त आहे.
हा बायको मस्त आहे, चल बायको मस्त आहे सांगताय माझ. हा हा चला.
चला लवकर. ओ केवढं मोठं डोंगर आहे हो, किती चढायचं अजून?
हा अरे डोंगर नाही ग माझ्या आईशी, घाट आहे तो घाट.
अरे घाट काय, माझा नकोच जीव झालो आता. तुम्ही गाडी बोलवा हो.
हा बोलूया बोलूया.
अय्या आईचा फोन आला.
अच्छा परत एकदा.
हॅलो, हाय.
हा एका जागी थांबून बोल, त्या आईला गाडी येईल तिकडनं.
हा कोण? अच्छा ती शेजारची. हा हा हा, अच्छा हो का? काय बोलतोस तरी काय बाई, पळून गेला. घे बाय. मग आई सगळी तोरो मिरवा होती. होय तर मरू दे, लोकांनी नावा ठेवत होतीस ना, आता काय झाला त्यांच्यासोबत तर तसाच झाला. मग बरा झाला, असंच पाहिजे ह्यासनी.
तुझ्या आईला कट.
अहो, कसा फोन कट केला माझ्या आईचो?
हे जिन्नसाना जायचं आहे, रात्रभर तिकडे पावसात राहायचं नाही याय.
आता ते दुकान लांब आहे तर मी काय करू?
चल चल बाहेर चल चल.
नाही तर मी असाच घराची जात आहे बाबा, मला कंटाळा आला.
नको नको,
ही बघा गाडी आवडली आहे, अशी मला गाडी पाहिजे, माझी गाडी.
आपली आपली गाडी नाही ती, चल आपली गाडी नाही आहे.
काय हो तुम्हाला मस्त खरंच बाबा, हो दुकान पण आईस्क्रीमचा बंद आहे.
पण चल पण चल. अगं पुढे भेटेल आपल्याला थंडा, चल तिकडे भेटेल, चल पुढे चल.
होय भेटला बघा थंडा. एवढा हॉटेल गेला पाठी एक वडापाव तरी साधो घ्यायचो, मिसळपाव राहिलो मला लांबच.
हे घे पैसे सगळे घे माझे.
हो तुमचं मित्र बघा सारखं मागणा पुन्हा फिरताय.
हे इकडे रे, थांब थांब. अरे शुभम, हा तू इकडे ये. अरे इथे आलेला काम होता. जा गप्पानी चालवत धर.
काम होता माझा.
काम होता तिकडे, मगाशी पाठी होतास, आता पुढे आलास तू. दिस दांडक्यान मारीन तूस.
ओ ती बघा नदी, चला ना माझे फोटो काढा, मग रील पण बनवायची आहे. मी नाचतोय आणि तुम्ही रील बनवा.
आधी ढकलतो चल तुला.
हा मग आता मी नाचतोय. नाच जमनीत जावा जमनीत, आता नदीत तरी जावा तिकडे. एक माणसात फोटो काढता येत नाही, इकडे तिकडे नाचताय.
हा चल. हा हा अब अब खतरनाक रे.
घ्या फोटो काढा.
हा अरे खतरनाक रे.
अरे एवढा वाकायची गरज तरी काय आहे, जरा नीट घ्या ना, असं अँगल नाही घ्या ना.
मग हा गप गप गप. हा बस चल चल.
काय फोटो काढायचा पण हेतू नाही आहे.
हा चांगले काढले चल. काय
अरे किती दमलंय मी, एक तास होत आलो आणि तुमचं काय बाजार येत नाही आहे.
अगं चल गो, आला जवळ.
ती गाडीत जात आहे आणि तुम्ही
अरे होय ग, जाऊया.
मी तुमची लाडकी आहे ना, मग थंडा घ्या जरासं.
हा अरे नको, लाडात नको ये. चल.
असे काय करता हो? घ्या ना घ्या ना.
हा सोड सोड, घेतो. लाडात नको ये. चल चल. ये शुभ
ते
पाटणा पाटणा फिरतोय.
पार्टनर मी दुकानात आलेलो.
संध्याकाळी संध्याकाळी गावात तुझी मीटिंग घेतो. चल.
अरे दुकानात मी दुकानात आलेलो ना.
पण
काय तुमचे मित्र सारखं सारखं मागणं आहे का?
काय त्या संध्याकाळी वाडीची मिटिंग लावतो बघ जरा, त्या नागडाकडून मारूया त्यास आपण.
कसली मीटिंग काय असं पार्टनर पार्टनर कोण फिरता काय?
जर तू थंड द्या, गार पी, गार थंडा हो. ओ काका थंडा द्या हो. गार झालास काय? झालास काय गार? चल आता.
आता मला बरा वाटला.
हा त्या संध्याकाळी मीटिंग मध्ये घ्यायचंच आहे.
चला. नाही घ्याच तुम्ही, सारखं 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 मागणं येता बा तुम्ही.
त्या नागडाकडून मारूया ते. चल जिन्नस ये तुझ्या, ये बाई तुझ्या ना.
थंडा दिला आता वडापाव नको काय?
अरे वडापाव दे तर ता मरू दे, त्या जिन्नाची पावती विसरून तुझ्या नादात.
तर मी सांगितलं होतं घाई करायची, मग मी सांगितलं होतं का? तुम्हीच केलं ना घाई.
काय काय घ्यायचं आता? कांदे बटाटे घ्यायचे, अजून काय घ्यायचं?
मात नाही बाबा, काय घ्यायचं तर तुमच्या आईशीन काय लिहून देणार होता तुम्ही बघून घ्या.
ती बघ तिकडे आहे.
हो नको बाबा, इकडे खरेदी करायची आहे. नको नको, चला. लिपस्टिक आवडली आहे.
जास्त घेऊ नको.
हे बघा अजून दोन कलर.
तुला माहित आहे ना माझ्या फक्त 500 रुपयाचा आहे.
हो जास्त नाही आहेत, हे 360 रुपये झाले त्याचे. आणि बघा ना गळ्यातला पण घ्यायचा बघा, ही गळ्यातली पण छान छान आहे.
अरे कांदे बटाटे घ्यायचे. अरे रात्री काय लिस्टीप लावून खाणार आहेस की?
नाही मला आवडला या गळ्यातला पण, बघा ना किती मस्त आहे. ठीक आहे
चल चल उचल उचल. मित्रास फोन करायला लागणार आहे गुगल पे ला.
बघा छान आहे.
अरे बास बास, तीन लिस्टीप घेतल्यास ना.
अच्छा हे बघा, हे घ्या, 400 रुपये झाले असतील याचे. बघा पैसे देऊन टाका.
अगं ये,
मी घेतले आता.
अरे काय रे बाबा ये, अरे 400 रुपये किती आहेत? हो हो 200 घ्या, बाकी नंतर देतो. हा काय?
अच्छा.
अरे ये बाई ये, अरे उद्या ठेवून यायला लागताय.
मला आवडले.
हे तिकडे कांदे बटाटे घेऊया पुढे.
हो मला वैष्णवी गार्मेंट मधल्या साडी घ्या ना.
अरे नको नको,
नको नको, चला साडी घ्या, चला पहिले आधी चला ना साडी घेऊया.
अगं हे कांदे बटाटे घ्यायचे, अरे साखर पण घ्यायचे आहे.
नको मला आधी साडी, मला साडी घ्यायची आहे.
अरे आपण कशा आला खाली?
वाव बघा ना किती साडी मस्त आहे. हो ही बघा एकदम हलकी फुलकी साडी आहे.
चांगले हो, 100 रुपये लायक आहे.
500 रुपयाची साडी आहे ती.
मला ही आवडली, ही पॅक करा.
नको नको,
पॅक करू?
हा हो कुठे चालला हो?
अगं ये नको.
चला इकडे या. मी काय घराशी येणार नाही, मला साडी घ्यायची आहे, मला साडी पाहिजे. पॅक करा, ही पॅक करा. आणि तो ड्रेस दाखवा बघूया, तो ड्रेस.
हा
हा हा दाखवा.
हा 250 रुपये.
250 रुपये. वाव हा ड्रेस पण मस्त आहे हो. मला हा पण ड्रेस आवडला आहे. हो इकडे या, हे घ्या, बघा ना ड्रेस कसं मला दिसतात छान.
हो छान दिसतात, 50 रुपयाला द्याल काय?
दादा फक्त 250 रुपये आहे.
हे घ्या, हा पण मला ड्रेस पण पाहिजे.
आपण पॅक करू?
Thank you. हा अजून काय दिसताय? अजून ते काय ते ते बघा, ते ते बघा, ते ते हा हा
बोटा खाली कर.
हा हा ड्रेस आहे, ड्रेस.
हा दाखवा बघू.
अगं माझ्या आईशी गप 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 आता.
हो हा पण ड्रेस मस्त आहे.
हा पण
वाव, आपण मस्त आहे.
हो थांबा जरा, दमान दाखवा ती.
एक काम करा, हे
पैसे नाही माझे तेवढे.
जास्त नाही, फक्त 250 रुपये.
हे मला द्या, हे पण मला पाहिजे.
हे दोन्ही पण.
हो, किती झाले?
हां,
वाव, thank you हा, तुम्ही लय चांगले आहात.
घ्या.
Thank you. हो चला, पैसे देवा त्यासनी.
हा उद्या देतो पैसे, देतो उद्या देतो.
फक्त 1250. हो, पैसे दिल्याशिवाय जाऊ नका.
अरे उद्या देतो बोललो ना तुला.
उद्या नको, पैसे द्या आजच्या आज.
आजच्या आज पैसे नाही आहेत. मी काय करतो, हा मी काय म्हणतो, 50 घ्या, 50 70 घ्या आणि उद्या उद्या देतो, उद्या देतो.
नाही नाही, पूर्ण पैसे द्या.
नको उद्या देतो. बाबा बाद झाला, आता आपल्याला जास्त पैसे नाही आहेत.
नाही, आता मी कायच घेणार नाही.
हा
होय हो, बघा इकडे मोबाईल भेटता. चला इकडे, चला मोबाईल घेऊया.
अरे राजा,
हो, एक चांगलासा मोबाईल दाखवा.
अरे घरी जाऊन काय मोबाईल आणि त्या लिपस्टिक खाणारच काय? अरे कांदे बटाटे आपण अजून पण घेतले नाही आहे, हे दुसराच खर्च चालू आहे.
नाही, मला मोबाईल बघायचा आहे.
हा पहा, पोकोचा M6 Plus नवीन मॉडेल आलं आहे. एक नंबर.
ओ दादा दामान सांगा.
6 GB RAM याला आणि 128 GB inbuilt memory आहे.
वाव, काय मोबाईल आहे हो.
खूप छान आहे मॉडेल.
किती रुपये?
14,500 रुपये.
बाप रे,
यो मला आवडलो आहे,
हो, तुम्ही शेट आहे, तुम्ही आरामात देऊ शकता.
तर शेठ कसला.
मला आवडलो आहे. हो, पॅक करा हो तुम्ही.
देतो हा.
अरे पॅक करा.
हो, पॅक करा.
अरे बाई तिला माहिती आहे ना आपल्याकडे किती पैसे आहेत ते.
हो, मला आवडलंय, गप राहा.
खरोखर छान फोन आहे, व्यवस्थित वापरून विपरून बघा.
Thank you हा, thank you.
हा चालेल चालेल.
ओ पैसे देवा.
अरे मी काय म्हणतो, 2 दिवसांत तुझे पैसे देतो.
अरे येडायस का? उधारी उधारी इकडे चालत नाही.
अरे 2 दिवसांत माझ्यासाठी ऍडजस्टमेंट.
नको नको नको, पैसे टाका. हे बघा QR code इकडे, कोडला पैसे टाका.
अगं ये मोबाईल ठेव तो ठेव.
मला आवडलो आहे, मी आता घेतलोय.
आता घेऊन गेली तुमची बायको.
हॅलो, अरे जरा 15,000 टाक रे. अरे संध्याकाळी देतो तुझे. अरे गरज आहे जरा. हो आलेत का, आलेत काय?
आले आले, धन्यवाद धन्यवाद. परत असंच येत राहा.
कसले धन्यवाद, उधारी नाही काही नाही. चल गो चल.
चला, thank you.
हा आईला जिन्नस आणायच नेलं होतं बाजारात, नको ती खरेदी करून आलाय. एकदा घरात अन्नाचा कण नाही आहे, लोकांच्या उधाऱ्या झाल्या त्या वेगळ्याच. अरे पेच तरी कर बाई, पेच कर, पेच कर, पेच कर.